आता आम्ही आलतो भिवंडीत, नाही तर छोटूदाचा ऑफिस भेटला बघा. यो बघा छोटूदाचा ऑफिस ना, जातो आता आतमध्ये. हाय, कैसे हो?
ठीक आहे ना.
बघा छोटूदादा आहे रिअल लाईफ मध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आता मी चाललो भिवंडीला, कारण मी त्या दिवशी पॉवर बँक घेतलेली, ती खराब झाली लगेच, म्हणजे चालतच नाही, चार्जिंगच होत नाही. अर्धा तास मी चार्जिंगला लावलेली ती पॉवर बँक ना मोबाईलला फक्त दोनच टक्के चार्जिंग झाली माझे. आता बघू ती चेंज करून घेतो, वॉरंटीमध्ये आहे. चला आता जाऊ चेंज करायला. आधी जाऊ आपण दुरुला घेवाला, दुरुला पण घेतो ना, जातो लगे पॉवर बँक चेंज करायला. चला दुरुला घेतला त्यांच्या घरशी ना, आता त्याला त्यांच्या स्टुडिओ मध्ये काम आहे. आता जाऊ पहिले स्टुडिओ मध्ये ना, जाऊ लगे भिवंडीला. प्रँक ठोकली आहे आणि ठोकली केस करायला जाऊ केस. थांब एरिया काय झालता हा विसरला तो. आता दुरूनच्या स्टुडिओ मध्ये यो बघा गाला खुलते आता, साऊंड करायचं ना आता. यो बघा दादा, चला कर साऊंड कर मी का ना चालेल जे लाईट लगावलो. यो बघा डीजे बेस काय आपल्याला काही समजत नाही, काही पण असून ते बेस असत का साऊंड असत, आपण डीजेच बोलू बरोबर ना रे? तुला आम्हाला करायला लागते या बागला.
चापट्या मारल्या. नाही काय जसे काही पोरं आणले.
आता थांबला हे बघा. आता आल्यावर गाडीचं ब्रेक टाईट करायला, कारण गाडीला अजिबात ब्रेक नाही ना. कालच आमच्या समोर ऍक्सिडेंट झालेला आहे, हायवावाल्यानी उडवलेला म्हणजे गाडीला. आता ब्रेक टाईट करतो ना, जातो लगे भिवंडीला, पॉवर बँक चेंज करायचे आहे. चला चाललेलो भिवंडीला तर लागली ट्रॉफिक ना. आधी जातो इथं पेट्रोल पंपावर, ट्रॉफिक लागले म्हणून सगळी इथंच आले पेट्रोल पंपावर.
बघ ना, तिला विचार ना तरी तिचा जा जा.
गर्दी बघा किती आहे. चला आता पेट्रोल तर टाकायला लागेल. अरे पेट्रोल नाही गाडी,
एवढा तुझं पाईपलाईन पक्का जाम म्हणजे.
अरे जाम म्हणून तर पूर्ण होत आता काय.
अरे ते जायचं जा आता येऊ बघ.
अरे या या टाकूया पेट्रोल. चला पेट्रोल टाकू आता. काय थांबू, जाम गर्दी आहे. आता नंबर टाकता पेट्रोल ना, जाताव लागे भिवंडी. ट्रॉफिक बघा कशी लागले, पाईपलाईनच्या रस्त्यांशी जावं लागेल वाटते. दादा यो बघा सुजित त्याचा फॅन शेटचा.
अरे ब्लॉग मध्ये येणार वाटतं मी. हॅशटॅग शेठ पाटील गावात ताकद.
कुठे चालले? आम्ही नाही वाकत. चला कुठं चालले?
आता चाललो घरी.
कुठं?
पेपर.
हा का, चला भिवंडीला चालले, जाम ट्रॉफिक लागले.
जाम ट्रॅफिक आली आहे.
ते साईडच्या येणाऱ्या गाड्या अख्ख्या बंद केल्या आणि आम्हीच चालले आहो. बघा सगळा रोड पॅक झाले, आमच्या साईडची लाईन चालू आहे.
बाजूला तू फोन सांगतो.
हा? बघा, रस्त्याचं काम चालू आहे म्हणून एवढे ट्रॉफिक लागले. मी आता आलो इथं व्हिडिओ घेवाला ना, तू मागे थांबले तिथं. तो बघा दुरू तिथं थांबले, गाडी घेऊन येते आता. तिथं थांबले होते, कवा सुचल ना कवा नाही. हे बघा, रस्त्याचं काम चालू आहे, तिथं चालले भिजत भिजत पाहिजे. कधी सुटल ना कधी नाही. पूर्ण पारपर्यंत पॅक झाले. भैयाला रस्ता क्रॉस करायचा आहे, सभ्य भैया आहे तो, थांबले तिथंच. त्याला वाटलं कोण रस्ता क्रॉस करून देईल. आताच एक निंगूसा जाम भारी सीन झाला. <laughs> दुरूला सांगते, म्हणजे तिथं ट्रॉफिक लागलेलं ना, दुरूला सांगते चलो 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 फटाफट चलो. यो सांगते किधर, <laughs> ऐसा नको बोलू रे भाई. चला आता जाऊ. ट्रॉफिक मधून सुटलो आता, कशी बिशी काढली गाडी. आता जातो डायरेक्ट भिवंडी पॉवर बँक चेंज करायला. कसा फॉर्च्युनर उतरले. चला आता आपण जाऊ भिवंडीन. जत्रा भरले दुरू, जत्रा. ये बघ मिकी माऊस, मिकी माऊस चालते का तुला? देणार नाही मिकी माऊस मध्ये, मना पण नाही देणार तसा. चाललेलो आम्ही पॉवर बँक चेंज करायला भिवंडीला. तर ही बघा पोरा, बारीक बारीक पोरा कशी टांगल्यान.
रे करशील तुम्हाला मी कवरे ना
उतारली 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 आता खुश झाली त्यावी, रिक्षाचा पैसे वाचवलो त्यावी. आता आम्ही आलतो भिवंडीत, नाही तर छोटूदाचा ऑफिस भेटला बघा. हे बघा छोटूदाचा ऑफिस ना, जातो आता आतमध्ये. हाय, कैसे हो?
ठीक है ना भाई.
बघा छोटूदादा आहे रिअल लाईफ मध्ये.
कहाँ से आए?
भिवंडी काल्हेर.
काल्हेर.
हाँ.
कुछ कैसे मालूम पड़ा?
हाँ, ये मेरा दोस्त है ना, घूमते रहता है इधर इधर आता है कुछ सामान बीमान लेने ना डीजे का, उसके लिए. आम्ही फोटो काढायला छोटू दादाच्या जवळ फोटो काढतो ना, जातो आता डायरेक्ट इथं शॉपिंग भिवंडी मध्ये. चला पोचलो आता शॉपिंग भिवंडी मध्ये ना, आता तिथं पॉवर बँक याच्या जवळ.
ये कितने का है रे? बारह सौ.
भाई तू इधर बैठा है.
पाण्याची
हाँ बिलाल भाई.
पहिल्यांदा का काल घाबरलेला, पहिल्यांदा नाही काल घाबरलेला येऊ आम्हाला. त्याला वाटलं काय चोर बी राहिल्या नाही तर. भाई आज भी डरेगा क्या?
आज ये मेरा भाई है ना.
कौन?
पहचान वाला है ना.
<laughs> अभी पहचान हो गया ना, मेरे से भी पहचान हो गया ना?
ये कितने की है रे?
हाँ
सीधा यूट्यूब पे आएगा डायरेक्ट.
हाँ भाई ये लो.
सामान देता.
आया है क्या वो, लाया है क्या?
ये रुको बोला
वीडियो ब्लॉग ब्लॉग
बोला अरे पाय बोला.
ये लो.
दो ये आता कहता हूँ. वारंटी कितना है इसका और कितना पैसा भरना करेगा?
सिक्स मंथ. मेरी क्यों ले रहे हो?
तर सांगते का मलाच कणाला बंद करना भाई, कणाला नुसता.
अरे बाय.
पोलीस बिले झाले काय, एम्बुलेंस चले. कितना पैसा देना पड़ेगा और?
दो हजार रुपये.
दो हजार. ए, बोल.
शुभम भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
अरे नाही, पहिल्यांदा बोलतो तर तेच बोल.
दिखा ना भाई, वो दिखा.
अरे दिखा बिखा नाही, इकडं बोल तू. ले, बोलाला इथं इथंच बोलायला तरी पण माईक आणले आणि ना लास्ट दुसरा सांगते याला घे.
ये दो इसको. ये
यो काल का भरलेला आहे.
भाई ये
ये बघ, माझे रेकॉर्डिंग करून ठेवली.
ये जो है ना भाई, चौदह
भाई, मैं बोलू क्या उसमें? बाहर लगा दो स्पीकर.
शुभम भाई, शुभम भाई.
माझी रेकॉर्डिंग लावली डायरेक्ट. धमकी दिली, पाचशे देते का बोल, नाही.
पाँच सौ में दे रहे थे.
साढ़े पाँच सौ दे देना एमजेड के
अरे भाई, साढ़े चार सौ में मेरा भाई लेके गए.
डायरेक्ट सांगते का पाचशे?
सुनना, मैं क्या इधर आ जाओ.
पाचशे ला देते तर सांग, नाही तर मी डायरेक्ट जाताव सांगते. गाड्या दिसल्या, घेते का भाई?
काम नहीं करने मना कर रहे बिलाल.
पर्स तुम्हारा ही है.
हा.
ले लू?
गरम गाड्या भेटल्या याला. घेते का? कंची भेटले बोल. बोल भाई, बोल. ही भारी वाटते.
वो है ना, ये तीन सौ.
घेशील तर ही जे बाई.
चलो सर.
ले आता ही पॉवर बँक, ही जी वॉरंटी आहे. आता चला, आता जाता घरी. हे चल.
तुला वेळ फुकट घेतलं.
फुकट तर पतच नाही का आधीच त्यांचा.
ठीक आहे, ठीक आहे. तू बोलू दे बघ, तुला बोलू दे बघ.
चला, निघलो आता पॉवर बँक घेऊन, आता जातो डायरेक्ट घरी. चला, एक जाम डोका खाला आमचा. चल टाक, चल डिक्कीन. बाई, मी चालवते. मी इथं पाणीपुरी खावाला, पाणीपुरी खाताव. भूक पण लागले आम्हाला जाम ना, जाताव लगे घरी. जाम ट्रॉफिक असेल ना तिथं, भूक लागले म्हणून पाणीपुरी खाता होता. घरी पोचता पोचता टाइम होल म्हणून आम्ही आलतो इथं रस्ता गवसाला, पण इथं रस्ता बंद आहे ना. आमच्या मागे लोका बघा केवढी आले, अख्खी पलटण आमच्याच मागे आले ना, आम्हालाच रस्ता माहिती नाही. आता वलायला लागेल परत, पूर्ण रस्ता बंद आहे ना. आता घरी चाललेलो आम्ही, तर दादानी फोन केला, कपडा आले ना आमचं साईबाबाच्या पालखीचं. चला आता जाऊ आतमध्ये. दादा, कपडं पालखी चालली आमची परवा. फोन केलेला दादा कपड्यांसाठी. हा, चाळीस नंबर ऐकात पण भेटतील आता. यो बघा, माझा इथंच एकट्याच आहे, भेटला माझा. घेऊ ना? चला, भेटला माझा I card, सहा नंबर. बघा, यो मी आहो. थांबा, दिसत नसन. यो बघा, मी दिसलो.
दादा, एक चालीस नाही याला.
अनिलदा पण आले इथं. अनिलदा, घेतलं का कपडा?
हो, घेतले. आहे काय सगळ्यांनी तयारी चालू आहे आमच्या आता पालखीची.
हे बघा, मी पण घेतलं. परवा पालखी आहे आमची.
परवा पालखी आहे, लवकरात लवकर या सर्वांनी.
कोण जर I card बिकार्ड घेतला नसेल तर या इथं कपडे घेवाला, म्हणजे जे येतील त्यावेळी, नाही तर येसाल सगळी.
हा, सगळ्यांनी.
चल चल अनिलदा, चाललो. चला, आता जाऊ घरी.
मला भेटतो.
आता आलो मी पॉवर बँक चेंज करून घरी आणि दुसरी घेतली मी पॉवर बँक ना. आज मी रिअल लाईफ मध्ये छोटू दादाला पण बघितलं आणि फोटो पण काढला त्याच्या जोडीला. चला तर आजच्या ब्लॉग मध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.
Vesawa Danda Mahul Worli, अर्धी मुंबई कोळ्यान भरली. लाल टोपी, ही लाल टोपी लाल रुमाल वाल्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.